Roll sir.
आता जिल्ह्याभरात अवैध धंद्याविरुद्ध मोहीम सुरू आहे आणि याच मोहीमच्या अंतर्गत विशेष पथकाने पाचोड पोलीस स्टेशन हद्दीत एक हॉटेलच्या मागे रेड केली आहे, ज्याच्यामध्ये 13 आरोपी अटक केलेले आहे आणि 4,22,000चा मुद्देमाल तिथून जप्त करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त वैजापूर शहराला लागत ग्रामीण भागात एक रेड केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल 8 आरोपी अटक केलेले आहे आणि त्याच्यामध्ये अंदाजन 1 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अशाच प्रकारे सर्व अवैध धंद्याविरुद्ध आमची कारवाई सतत चालू आहे. कालच विशेष पथकाने एक रेड केलेली आहे, ज्याच्यामध्ये कत्तलीसाठी घेऊन जाणारे 8 जनावरांची सुटका केलेली आहे आणि ते जनावर पण पोलीस स्टेशनला डिटेन केलेले आहे आणि त्याच्यात गुन्हा दाखल करून पुढची कारवाई सुरू आहे.
Roll sir.
आता जिल्ह्याभरात अवैध धंद्याविरुद्ध मोहीम सुरू आहे आणि याच मोहीमच्या अंतर्गत विशेष पथकाने पाचोड पोलीस स्टेशन हद्दीत एक हॉटेलच्या मागे रेड केली आहे, ज्याच्यामध्ये 13 आरोपी अटक केलेले आहे आणि 4,22,000चा मुद्देमाल तिथून जप्त करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त वैजापूर शहराला लागत ग्रामीण भागात एक रेड केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल 8 आरोपी अटक केलेले आहे आणि त्याच्यामध्ये अंदाजन 1 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अशाच प्रकारे सर्व अवैध धंद्याविरुद्ध आमची कारवाई सतत चालू आहे.